कसं काय मंडळी, गावरान पद्धतीचा मसाले भात आज आपण करणार आहोत आणि दिसतोय ना खूप सुंदर असा मसाले भात आणि एकदम सोपी पद्धत आहे. थोडंसं साहित्य जास्त आहे पण ते पण ऑप्शनल आहे. तर माझ्या घरात जेवढं अवेलेबल साहित्य होतं त्यामध्ये मी ही मसाले भात केलेला आहे. जो आपण आज गावरान पद्धतीचा जो मसाले भात बनवणार आहे त्यासाठी मी घरगुतीच आपले जे बारीक तांदूळ असतात, शेतीचे जे तांदूळ असतात तेच मी इथे वापरलेले आहेत. मी काही बासमती राईस किंवा कोणता दुसरा अदर राईस वापरलेला नाही, आपल्या घरातला रेग्युलरचाच तांदूळ मी इथे वापरलेला आहे आणि मी तो धुवून घेतलेला आहे स्वच्छ. तर मी इथे ह्या काही भाज्या घेतलेल्या आहेत, ज्या माझ्या घरात अवेलेबल होत्या त्याच भाज्या मी घेतलेल्या आहेत. सर्वात प्रथम मी घेतलेला आहे इथे हे फ्लॉवर घेतलेला आहे, बारीक कट करून मी गरम पाण्यातून काढून घेतलेला आहे. फरसबी घेतलेली आहे मी इथे, ती सुद्धा मी गरम पाण्यातून काढून घेतलेली आहे, मी जास्त बारीक केलेली नाही आहे. इथे मी एक बटाटा कापून घेतला होता, थोडीशी मी गो कोबी घेतलेली आहे. इथे घेतलेला आहे एक टोमॅटो आणि दोन मीडियम साईजचे मी कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर घेतलेले आहे मी इथे ही कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे मी एक सात ते आठ पानं घेतलेले आहे आणि हे इथे घेतलेले आहेत काही मसाले. गावरान पद्धत आहे आपल्या मसाले भाताची, त्यामुळे मी जेवढं शक्य कमीत कमी तेवढ्या साहित्यात मी दाखवण्याचा प्रयत्न करते. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे लाल तिखट मसाला, जो की आहे कलरसाठी वापरणार आहे मी. आणि हा आहे आपला कांदा लसूण मसाला आहे. इथे घेतलेले हळदी पावडर, घेतलेलं आहे थोडंसं मीठ, तमालपत्र आहे आणि काही चार ते पाच इतके मी घेतलेले आहेत मिरे आणि हे घेतलेले आहेत मी मसाल्याचे साल. तर इथे हा घेतलेला आहे मी व्हेज बिर्याणी मसाला, ऑप्शनल आहे आणि मेन म्हणजे ह्या जो आहे मसाला तो तुम्ही कोणत्याही कंपनीचा वापरू शकता. मी सुहाना कंपनीचा वापरलेला आहे. तर आता आपण सुरुवात करूया आपल्या कृतीला. तर मी तो कुकर चुलीवर आता गरम व्हायला ठेवला होता आणि त्यामध्ये मी टाकलेला आहे तीन चमचे इतकं मी तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आता मी टाकत आहे पै सर्वात प्रथम तमालपत्र, मसाल्याची पानं, त्याचबरोबर मी ॲड करत आहे आपली ही मसाल्याची साल आणि त्याचबरोबर ॲड करत आहे त्यावर मी मिरे. थोडंसं आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे, ते जास्त सुद्धा काही आपल्याला ते परतवत बसायला लागत नाही. त्यामध्ये आता ॲड करते मी हा कढीपत्ता, त्याचमध्ये ॲड करते मी कांदा.
कांदा आपल्याला थोडासा व्यवस्थित भाजून घ्यावा लागतो, जास्त करपवायचा सुद्धा नाही आणि असा कच्चा सुद्धा राहता कामा नाही, कारण थोडासा मी तो मोठाच घेतलाय तर थोडासा वेळ लागू शकतो भाजायला. कांदा ऑप्शनल आहे, तुम्ही बारीक चिरून घेतलात तरी सुद्धा त्याचा जो भात आहे तो सुद्धा छान होतो, पण मी उभा चिरून घेतलेला आहे. कांदा माझा हलका हलका भाजायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे तो त्याचा कच्चापणा जो होतो तो पूर्णपणे त्याचा वास निघून गेलाय. आणि आता त्यामध्ये ॲड करते मी हा टोमॅटो. टोमॅटो आपल्याला व्यवस्थित आता आतमध्ये भाजून द्यायचा आहे. हे जे मी आता मसाले घेतलेले आहेत ते मी सर्व मसाले एक साथ ॲड करत आहे. मी मीठ सुद्धा टाकून आतमध्ये घेतलेलं आहे. आता आपल्याला व्यवस्थित कांदा आणि टोमॅटोमध्ये ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. सोबतच मी बिर्याणी मसाला सुद्धा आत्ताच ॲड करते. तर आता मी इथे हे जे बिर्याणी मसाला घेतला होता तो सुद्धा मी आतमध्ये ॲड करते. मी सर्व पॅकेट एकसाथ ॲड केलेलं नाहीये, थोडंच मी पॅकेट आतमध्ये ॲड केलेलं आहे. आता मी ज्या भाज्या घेतल्या होत्या सर्व त्या सुद्धा मी आत्ताच ॲड करते त्यामध्ये. फ्लॉवर इथे घेतलेलं आहे, ही फरसबी, बटाटा आणि कोबी. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी यामध्ये तांदूळ ॲड करत आहे. तर मी आता इथे हा तांदूळ सुद्धा टाकला आणि आता आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे पाणी. जेवढं आपल्या भाताला गरज आहे पाण्याची तेवढंच पाणी आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे. तर आता इथे हे मी पाणी टाकून व्यवस्थित एक जीव करून घेतलेला आहे सर्व भाज्या आणि तांदूळ. आता आपल्याला हे ह्याला फक्त तीन शिट्ट्या काढून व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. तर आता मी ह्याला शिट्ट्या काढून घेते.
वाव, किती सुंदर भात दिसतोय आणि खरंच एकदम छान भात दिसायला लागलाय आपला. आणि हा बनवून सुद्धा तयार आहे. मी जास्त कुकर जो होता तो थंड व्हायला दिला नाही, मी स्वतः हातानेच त्याची वाफ काढली, तरी पण भात खूप सुंदर झालाय. तर आता आपल्याला हा व्यवस्थित एकदा खालून वरून तो परतून घ्यायचा आहे, कारण कुकरमध्ये केल्यानंतर ज्या भाज्या असतात त्या केव्हा केव्हा वरतीच राहतात किंवा नाहीतर एकदम तळाला राहतात किंवा मधीसुद्धा राहतात. मग आपल्याला पूर्ण भाताला जर लावून घ्यायचं असेल तर तो पूर्ण आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचा. आणि मग तसंही माझा भात व्यवस्थित असा सुटसुटीत झालेला आहे. तर मी आता हा भात मिक्स करून सर्व करून घेते. तर तुम्ही बघू शकता मंडळी, आपला जो मसाले भात होता तो बनवून तयार झालेला आहे आणि एकदम गावरान पद्धतीने मी बनवलेला आहे. घरगुती साहित्यात जेवढं साहित्य अवेलेबल झालं त्या साहित्यात मी हा आपला भात बनवलेला आहे. तुम्हाला जर या भाताची रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला चुलीवरील नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ सर्वात आधी नोटिफिकेशन येण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. धन्यवाद.